अनाथ लेकराचे ते आहेच वाली, ममता भूमी ती आहे उशी, आईचा पदर मायेने सावरशी, अनाथाची सावली असणारा असा हा नेता राव, अनाथाची सावली असणारा असा हा नेता राव. पाहिली जात धर्म, दुनियाची धडी कवटाळून हे एकच कर्म, शासन दरबारी भांडणारा असा रोखठोक नेता दाव, शासन दरबारी भांडणारा असा रोखठोक नेता दाव. अरुणा जाधव त्यांचे नाव, अरुणा जाधव.
अहिल्यानगर या ऐतिहासिक नगरीमध्ये मी काल नगर परिषदेची जामखेडला निवडणूक झाली, त्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या ठिकाणी मी निवडणूक लढवली. आम्ही तिसरी आघाडी, काँग्रेस, स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निवडणूक लढली. त्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी महाराष्ट्राचे राज्याचे सभापती माननीय नामदार राम शिंदे साहेब, त्याचबरोबर राज्याचे नेते आदरणीय शरद पवार साहेब यांचे नातू आमदार रोहितदादा पवार यांचा मोठा पॅनल असताना सुद्धा जामखेड शहरामधल्या गोरगरीब कष्टकरी लोकांनी या ठिकाणी आमच्या उमेदवाराला, मला आणि सुनीता संगीताताई भालेराव आणि मी स्वतः ॲडव्होकेट डॉक्टर अरुण जाधव या ठिकाणी आम्हाला वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला निवडून दिलेला आहे. आणि म्हणून ज्या खर्डा या शहरामधले मी ज्या गोरगरीब कष्टकऱ्यांसोबत या ठिकाणी निवडून काम करतो सातत्याने, त्यांनी सगळ्यांनी या ठिकाणी माझ्या या खर्डा शहरामध्ये मिळून ठेवलेले हा खरंच महत्त्वाचा यश आहे. आणि माझ्या आनंदामध्ये सगळे इथले गोरगरीब कष्टकरी लोक सहभागी झालेत, हाच खरा आनंद आहे. भारतीय संविधानाने दिलेला जो अधिकार आहे तो अधिकाऱ्यांना मिळाल्याचा सार्थ अभिमान आहे. जामखेड शहरामध्ये एवढे नगरसेवक निवडून आले, माझ्या माहितीनुसार सगळ्यात जास्त सत्कार घेणारा मी अरुण जाधव आणि या ठिकाणी संगीतात आहे.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, आदरणीय बाळासाहेबांचा.